नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपलं स्वागत आहे. गीतेचे सातशे श्लोक आपण रोज बघणार आहे. आज दुसरा श्लोक आहे. कालच गीता जयंती झाली. गीता जयंतीच्या निमित्ताने ही शृंखला सुरू केली आहे. काल माझा पहिला श्लोक चालू असताना फॅनच्या आवाजाने नीट तुम्हाला ऐकू आला नाही, त्याबद्दल मी आपली क्षमा मागते. आज आपण दुसरा श्लोक बघतोय आणि त्याआधी आपण भगवंताचं स्मरण करतोय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. आता दुसऱ्या श्लोकाला सुरुवात करताना संजय उवाच, दृष्ट्वा तु पांडवानीकौ व्यूढं दुर्योधनस्तथा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. आता संजय काय म्हणाले ते आपण बघणार आहे. दृष्ट्वा पा दृष्ट्वा पांडवानीकं व्यूढं दुर्योधन व्यूढन याचा आपण आधी अर्थ बघूया. पांडवांची व्यूहरचनात्मक उभी असलेली सेना पाहण्याचे तात्पर्य हे आहे की पांडवांची सेना अत्यंत उत्तम रीतीने ऐक्यभावाने उभी आहे. त्यांच्या सैन्यात दोन भाव नव्हते, मतभेद नव्हते. त्यांच्या पक्षात धर्म आणि श्रीकृष्ण भगवान होते. ज्यांच्या पक्षात धर्म आणि भगवान असतात त्यांच्या दु त्यांचा दुसऱ्यांवर फार प्रभाव पडतो. म्हणूनच संख्येने कमी असूनही पांडवांच्या सैन्यात तेज म्हणजे प्रभाव होतोय. त्यांच त्याचा दुसऱ्यांवर मोठा प्रभाव पडत होता पडत होता. म्हणून पांडव सेनेचा दुर्योधनावरही फार मोठा प्रभाव पडत होता. ज्यामुळे द्रोणाचार्यांजवळ जाऊन नीतियुक्त अशी भीती नीतियुक्त अशी गंभीर वचने तो बोलत होता. राजा दुर्योधन दुर्योधनाला राजा म्हणायचे तात्पर्य असे की धृत धृतराष्ट्राचा सर्वात विशेष दुर्योधनाशी असलेला मोह होता. परंपरेच्या दृष्टीने दुर्योधन युवराज होता. राज्यकारभार दुर्योधन पाहत होता. धृतराष्ट्र तर नाममात्र राजे होते. युद्ध होण्यास सुद्धा मुख्य कारण दुर्योधनच होता. या सर्व कारणांनी दुर्योधनाला संजयाने राजा असे संबोधले. आचार्यमुपसंगम्य या शब्दाच्या प पुढे विवरण असं आहे, द्रोणाचार्यांजवळ जाण्यामागे प्रामुख्याने तीन कारणे असावीत. आपला स्वार्थ साधण्यासाठी, अर्थात द्रोणाचार्यांच्या मनात पांडवांविषयी द्वेष भावना निर्माण क करून त्यांनी आपल्या पक्षात विशेषतेने कार्य करावे यासाठी दुर्योधन द्रोणाचार्यांजवळ गेला. व्यावहारिकदृष्ट्या गुरु या नात्याने त्यांना मानवंदा वंदना आदर देण्यासाठी सुद्धा दुर्योधनाने द्रोणाचार्यांजवळ जाणे योग्य होते. युद्धामध्ये प्र प्रमुख व्यक्तींचे योग्य ठिकाणी उभे राहणे अत्यंत आवश्यक असते, नाहीतर सैन्यावस्था सैन्य व्यवस्था विस्कळीत होते. दुर्योधनाने स्वतः द्रोणाचार्यांजवळ जा जाणे योग्यच होते. या ठिकाणी एक शंका घेत शंका घेतली जाते जाऊ शकते की दुर्योधनाने तर सेनापती भीष्माचार्यांजवळ जावयास हवे होते, पण दुर्योधन गुरु द्रोणाचार्यांजवळ का गेला? याचे समाधान असे की द्रोणाचार्य आणि भीष्माचार्य हे दोघे उभय पक्ष पक्षपाती होते. अर्थात ते कौरव आणि पांडव या दोघांचाही पक्ष घेत होते. त्या दोघांपैकी द्रोणाचार्यांना जास्त खुश करायचे होते, कारण द्रोणाचार्यांशी दुर्योधनाचे गुरुच्या नात्याने तर प्रेम होते, परंतु कुटुंबाच्या नात्यानेही प्रेम कुटुंबाच्या नात्याने प्रेम नव्हते आणि अर्जुनावर द्रोणाचार्यांची विशेष कृपा होती, म्हणून त्यांना खुश करण्यासाठी दुर्योधनाने त्यांच्याजवळ जाणेच योग्य होते. व्यवहारातही आपणाला असे दिसून येते की ज्याच्याशी आपली विशेष प्रीती नाही त्याच्याजवळ आपला स्वार्थ सिद्ध करण्यासाठी मनुष्य त्याला जास्त आदर देऊन खुश करतो. दुर्योधनाला असा विश्वास होता की भीष्माचार्य तर आपले पितामह आहेत, त्यांच्याजवळ नाही गेलो तर काही वावगे होणार नाही. त्यांच्याजवळ न जाण्याने ते जरी ते नाराज झाले तरी मी कोणत्याही प्रकारे त्यांना राजी करीन करून घेईन, कारण पितामह भीष्माचार्यांशी दुर्योधनाचा कौटुंबिक संबंध आणि प्रियता होतीच. याच कारणाने भीष्माचार्यांनी दुर्योधनाला खुश करण्यासाठी दीर्घस्वरात आपला शंख वाजवला. वचनमब्रवीत या शब्दाच्या पुढे कारण अर्थमीमांसाशी की या ठिकाणी अब्रवीत म्हणणे योग्य, कारण अब्रवीत क्रियेच्या अंतर्गत वचनम येते, अर्थात व दुर्योधन बोलेल ते वचन वचनच बोलेल, म्हणून तेथे वचनम शब्दाची आवश्यकता नव्हती. तरी वचनम शब्द देण्याचे तात्पर्य दुर्योधन नीतियुक्त अशी गंभीर वचने बोलतो की ज्यामुळे दो द्रोणाचार्यांच्या मनात पांडवांविषयी द्वेषभावना निर्माण व्हावी आणि ते आपल्या बाजूने उत्तम रीतीने उभ लढावेत, ज्यामुळे आपला विजय होईल आणि आपला स्वार्थ साधला जाईल. आणि मग त्याच्या पुढे संबंध असा म्हटला आहे की द्रोणाचार्याजवळ जाऊन दुर्योधन काय वचने बोलला, ती वचने पुढील श्लोकात आहेत, ती आपण उद्या पाहणार आहोत. नारायण नमस्कृत्य नरैचैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. अशा प्रकारे आपण आज दुसरा श्लोक पाहिला आहे. रोजच आपण भेटणार आहोत आणि मला हा श्लोकांचा अर्थ सांगताना अतिशय आनंद होतोय. माझ्या जीवनात गीता आली, मला गीता शिकायला मिळाली, हे माझं परमभाग्य आहे आणि मी भगवंताची खूप आभारी आहे. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.